तांब्या पितळेची भांडी मिनिटामध्ये कशी स्वच्छ करायची ते आपण आता बघणार आहोत. तांब्या पितळेची भांडी स्वच्छ करायची म्हणजे गृहिणींसमोर मोठं आव्हान असतं. खरं तर हवामानाचा असर होऊन ती काळपट पडतात तांब्या पितळेची भांडी आणि ही कशी स्वच्छ करायची हे आपल्याला समजत नाही. लिंबू मीठ वापरूया की चिंचणी मीठ वापरूया आणि तरीसुद्धा त्याचा असा काळपटपणा निघत नाही. परंतु आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की 2 मिनिटात आपण ही तांब्या पितळेची भांडी कशी स्वच्छ करायची पाहूयात. पहिल्यांदा काय करायचं, एक उथळ असं मोठं बाऊल घ्यायचं आणि त्यामध्ये हे मी आता सायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. सायट्रिक ॲसिड आपण वापरणार आहोत. तर हे 2 चमचे सायट्रिक ॲसिड मी या बाउलमध्ये घेते. बाउल थोडं उथळ घ्या, कारण जर ताम्हण वगैरे असेल तर त्यामध्ये व्यवस्थित ते आपल्याला बुडवता येईल. यानंतर आपण 2 मोठे चमचे, ज्या चमच्याने आपण सायट्रिक ॲसिड घेतलं त्याच चमच्याने मी 2 चमचे मीठ घेते आहे. तर हे बाउलमध्ये घ्यायचं आहे आणि अर्ध्यापेक्षा जास्त तुम्ही अंदाजाने, मी 4 ते 4.5 ग्लास पाणी घेणार आहे. तर ते बाउल भरून आपण आता ते 4-4.5 ग्लास पाणी घ्यायचं आहे. तुमच्याकडे किती भांडी तुम्ही साफ करणार आहात त्याच्यावर डिपेंड राहील तुम्ही सायट्रिक ॲसिड किती घालायचं किंवा काय. थोडं कमी वाटतंय, निघत नाहीत असं वाटतंय तर तुम्ही परत सायट्रिक ॲसिड त्यामध्ये घालू शकता. तर एक 10-12 छोटी छोटी भांडी साफ करण्यासाठी मी आता हे एवढं पाणी घेतलेलं आहे. त्यामध्ये पूर्ण विरघळून द्यायचं आहे मीठ आणि सायट्रिक ॲसिड. थोडं चमच्याने हलवायचं आहे आणि ते लगेच विरघळतं पाण्यामध्ये. आता हे सायट्रिक ॲसिड विरघळलेलं आहे. आता मी काही पितळेची तांब्याची भांडी घेते. मी छोटे छोटे डबे माझ्याकडे पितळेचे आहेत, निरांजन आहे. आपण छोटीशी एक तांब्याची बादली देखील घेतलेली आहे आणि ताम्हण घेणार आहोत, एक तांब्याचं घंगाळ घेणार आहोत. हे पहा कसं काळं पडलेलं आहे. हा डबा देखील पहा किती काळा पडलेला आहे. हवेचा परिणाम होतो त्याच्यावरती. आता मी हे बादली पाण्यामध्ये घातलेली आहे ज्याच्यामध्ये आपण सायट्रिक ॲसिड आणि मीठ घातलं होतं. तर अशी पूर्ण पाण्यामध्ये ती अशी बुडवायची आहे. आवश्यकता वाटली तर थोडंसं हाताने चोळायचं आहे जिथे डाग दिसत आहेत तिथे. हे पहा लगेच असे चमकायला लागतात. आता हा डबा देखील बघा किती काळा पडला आहे वरून. आपण आता त्या पाण्यामध्ये टाकूयात. हे पहा त्याच्यावरचं लगेच काळपटपणा हा दूर व्हायला लागलेला आहे आणि शाईन मारतोय डबा तो. हे पहा आता हा डबा बघा आणि तो डबा बघा. आता हा डबा देखील आपण पाण्यामध्ये घालूयात.
बादली बघा, बरंचसं निघालेलं आहे काळपटपणा, हे पण पहा. जर जास्त काळपटपणा असेल तर तुम्ही सायट्रिक ॲसिड अजून घालू शकता. हे पहा कसे स्वच्छ होत आहेत भांडी हळूहळू. आपण काही करत नाही, फक्त ती पाण्यामध्ये बुडवून ठेवलेली आहेत. हे पहा डबा आतून पिवळा धमक आहे, परंतु बाहेरून कसा काळा पडलेला आहे. थोडंसं स्वच्छ धुवायचं आहे, हे पहा. आणि आता आपण जे निरांजन आहेत, निरांजन देखील त्या पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत थोडा वेळ. हळूहळू त्याच्यावरचा काळवंडलेलापणा जातो आणि आपले वस्तू स्वच्छ व्हायला लागतात. हे पहा, काळपटपणा गेलेला आहे त्याच्यावरचा. आपण आता दुसरं निरंजन देखील घालणार आहोत. हे पहा, पूर्ण वरचा काळपटलेलापणा गेलेला आहे. पण थोडं मी बादली बाहेर काढते, डबा देखील बाहेर काढते, कारण आपल्याला तामण आता त्यामध्ये बुडवून ठेवायचं आहे. हे पहा, तुम्हाला जर वाटलं अजून काळपटपणा गेलेला नाही तर तुम्ही पाण्यात घालून ठेवू शकता. हे पहा, आता मी तामण घातलेला आहे या पाण्यामध्ये. हे पहा, बघा लगेच त्याचं काळपटपणा गेलेला आहे. मी काही त्याला म्हणजे असे त्या पाण्यामध्ये चोळत देखील नाही आहे, फक्त पाण्यामध्ये बुडवलेलं आहे. हे पहा कसं स्वच्छ झालेलं आहे. आणि तामण तर अगदी लगेच क्लीन झालेलं आहे. हे पहा, बघू शकताय आपण. अशा प्रकारे आपण सायट्रिक ॲसिडने आणि मिठाने अगदी ह्या ज्या तांब्या पितळेच्या भांडी असतात की गणपतीमध्ये, नवरात्रामध्ये, इतर वेळी देखील आपण देव वगैरे घासायचे असतात आपल्याला, देवसुद्धा आपण या पाण्याने स्वच्छ करू शकतो. आता मी देवपूजा केलेली आहे म्हणून मी देव घेतलेले नाही. आता हे घंगाळ बघा किती काळं झालेलं आहे. आता आपण या पाण्यामध्ये ठेवूयात. आता हे घंगाळाची हाईट जास्त आहे, तेवढं पाणी आपलं बकेटमध्ये नाही आहे, म्हणून मी असं वाकडं करून थोडं हे पहा कसं क्लीन झालेलं आहे. तुम्ही जर बादलीमध्ये घेतलं आणि अर्धी बादली जर पाणी घेतलं तर सहजासहजी तांब्या असो किंवा हे घंगाळ असो त्या पाण्यामध्ये बुडू शकतं. तर पाण्यामध्ये बुडेल एवढं पाणी आपण घ्यायचं आहे. हे पहा कसं स्वच्छ झालं लगेच. मी इथे काही लावलेलं नाही आहे, ना लिंबू ना चिंच, आपण सायट्रिक ॲसिड घेतलेला आहे. आणि अशा प्रकारे आपण तांब्या पितळेची भांडी लगेच साफ करू शकतो. तर आपण आता हे घंगाळ पाण्यातून काढूयात. जिथे जास्त डाग आहे तिथं असं वाटेल तिथे तुम्ही थोडंसं चोळू शकता हाताने.
आता आपल्या या तामानावरचे वगैरे सगळे डाग निघालेले आहेत, परंतु पुन्हा डाग पडू नयेत, पाणी जर त्याच्यावरती थांबलं तर त्याचे डाग पडतात. त्यामुळे आपण आता ह्या भांड्यांना भांड्याचं साबण किंवा आपण तुम्ही जो पण कोणता वापरत असाल त्याने घासायचं आहे, कारण त्याच्यावरचं पाणी थांबलं ना की डाग पडतात, म्हणून पाणी थांबू नये म्हणून आपण साबण लावा. मग तुम्ही कोणताही साबण लावू शकता. तर मी हे भांड्याच्या साबणाने परत हे थोडेसे घासते सगळी भांडी. आणि आपण कशा प्रकारे हे स्वच्छ करतोय पहा. डाग पडू नयेत म्हणून घासायचं आहे, नाहीतर तुम्ही तसे जर पुसून ठेवले तरी चालतात, परंतु मी साबण लावून घासून नंतर पुसून ठेवणार आहे. आपण बघू शकताय. आता भांड्यांचा काळवंडलेपणा तर निघालेला आहे आणि त्याच्यावरती डाग पडू नयेत आपण म्हणून साबण लावतो आहोत. तर सर्व भांड्यांना साबणाचा एक हात फिरवून नंतर आपण ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत, एवढ्याचसाठी की त्याच्यावरती डाग पडू नयेत भांड्यांवर, आणि डाग पडला की तिथे परत पुन्हा तो काळवंडतात ती भांडी, म्हणून आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी स्वच्छ पाण्याने ही भांडी धुवून घेतलेली आहेत. हे पहा, आता भांडी धुतल्यानंतर ती तशीच ठेवली तरीसुद्धा त्याच्यावरती डाग पडतात, म्हणून आपण स्वच्छ कपड्याने रुमालाने ही भांडी आता पुसून घेणार आहोत. सगळी भांडी आपण आता ही पुसून घ्यायची आहेत. बघा किती स्वच्छ निघालेले आहेत, काही त्रास घेतलेला नाही आहे आपण, लिंबू ना चिंच ना काही, आणि अगदी सहज ती स्वच्छ झालेली आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला जर आयडिया आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका.